तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे जीवा त्या काकांना समजावून सांगत असतो. तो म्हणत असतो, काका तुम्ही हीच गोष्ट तुम्ही क्लिअरली बाबांना आणि नंदिनीला का कन्वे करत नाही? त्यावर तो म्हणतो, अरे तूच सांग ना, मी असं कुठल्या तोंडाने करू आणि त्यांना काय म्हणतील ते मला. खरं तर मी माझ्या मुलीच्या प्रेमापोटी, तिच्या प्रेमासाठी मी खूप चुकीचं वागलो आहे असं ते त्या जीवाला सांगत असतात. तर ते म्हणत असतात, खरं तर माझी हिंमतच होत नाही आहे विक्रमसमोर आणि धनंजयसमोर येऊन हे सर्व सांगण्याची, कारण माझी मुलगी शनया हिचा हट्टच तसा होता, तिला पार्थशी एनी how लग्न करायचंच होतं. खरं तर तिचं लग्न पार्थशी व्हावं आणि पार्थसोबत नंदिनीचं लग्न होऊ नये यासाठी मी खरंच खूप प्रयत्न केले होते. त्याच्यासाठी मी खूप काय काय केलेलं होतं, पण त्याचा काही फायदा मात्र झालेला नाही. पण नियतीच्या मनामध्ये तर काहीतरी वेगळंच होतं. मी तिला सांगत होतो, खरं तर हे सगळं असं झालं नाही, असं न होता तुझं नंदिनीशी लग्न झालं आणि काव्याचं लग्न पार्थशी झालं, हेच मी माझी मुलगी शनयाला सांगायला गेलो, पण ती ऐकूनच घेत नव्हती, समजून घ्यायला तयारच नव्हती असं ते काका त्या जीवाला सांगत असतात. तर ते काका म्हणतात, खरं तर मुलांच्या चुकीचा हट्ट पालकांनी त्यांच्या केवळ प्रेमापोटी पुरवायला नाही पाहिजे. त्यावर तो जीवा म्हणतो, काका तुम्ही शांत व्हा, स्वतःला या सगळ्या गोष्टींचा त्रास करून घेऊ नका. तुम्हीच सांगा तुम्ही काय म्हणत होतात. खरं तर तुम्ही एक वेळेस का बघत नाहीत, बाबांना कॉल करा, मन मोकळेपणाने जे काही आहे ते सर्व सांगा, बाबा नक्कीच तुम्हाला माफ करतील असं जीवा त्या काकांना सांगत असतो. त्यानंतर तो विचारतो, काका आता शनया कशी आहे? त्यावर ती म्हणतात, होते आता सध्या ती मूव ऑन होत आहे. त्यानंतर ते म्हणतात, एनिवे माझं जाऊ देत की तू सांग सध्या तुझं काय चालू आहे? त्यावर तो म्हणतो, सध्या तरी मी आता न्यू बिझनेस स्टार्ट करत आहे, न्यू स्टार्टअपमध्ये आहे. सध्या मी आता लो कॉस्ट हाऊसिंगचा प्रोजेक्टवर कोणी इन्व्हेस्टमेंट करत आहे का हेच बघत आहे. त्यावर ते म्हणतात, ओके, हे तर फार चांगली गोष्ट आहे, तू एक वेळेस माझ्या ऑफिसला नक्की ये, कारण माझ्या ऑफिसमध्ये देखील असे बरेचसे रोज नवीन नवीन आयडियाज न्यू स्टार्टअपच्या घेऊन बरेचसे लोक व्हिजिटला येत असतात, पण आत्तापर्यंत मला असा कोणीही सापडला नाही की जी मी ज्याच्या आयडियामध्ये इन्व्हेस्ट करावं. तू नक्की एकदा मला तुझा हे सर्व प्रोजेक्ट एक्सप्लेन करून सांग. त्यावर तो जीवा म्हणतो, चला मग काका मी लगेचच सांगतो. त्यावर ते म्हणतात, नाही इथं नाही, तुला मला माझ्या ऑफिसमध्ये यावं लागेल, कारण माझ्या ऑफिसमध्ये माझे दुसरा देखील स्टाफ असेल, त्यांच्यासमोर तुला हे सर्व एक्सप्लेन करावं लागेल आणि जर आम्हाला तुझं न्यू बिझनेसची आयडिया आवडली तर आम्ही नक्कीच यामध्ये इन्व्हेस्ट करू. त्यानंतर काका म्हणतात, योगायोग पण बघ ना तू कसा जुळून आला आहे. त्यानंतर जीवा म्हणतो, खरंच काका thank you so much. त्यावर ते म्हणतात, अरे आत्ताच काय thank you म्हणतोयस, तू आणखी मला तुझी आयडिया तर ऐकव आणि ज्यावेळेस मी तुला फंडिंग देईल त्यावेळेस तू मला thank you म्हण आणि फक्त thanks म्हणू नकोस, तर नंतर मला छान पार्टी देखील दे, कारण मी माझे मित्र तर आधीच गमावून बसलेलो आहे.
आणि
आता काय माहीत मला पुन्हा देव कधी संधी देईल माझ्या चुका सुधारण्याची आणि त्यांच्याशी पॅचअप होण्याची.
त्यानंतर
तर इकडे ती काव्या अभ्यास करत असते आणि तेवढ्यातच तिचं दार वाजल्याचा तिला आवाज येतो. त्यानंतर ती दार उघडते तर पार्थ तिला बोलण्यासाठी आलेला असतो. त्यावर ती म्हणते, तुम्ही इथे काय करत आहात? त्यावर तो म्हणतो, काय करत आहात म्हणजे तुम्हालाच भेटण्यासाठी मी आलेलो आहे. त्यावर ती म्हणते, मी खाली येणारच होते ना, तुम्ही का वरी आलात? तुम्ही जा खाली, मी खाली आल्यानंतर आपण बोलूया. त्यावर तो म्हणतो, नाही काव्या, मला तुमच्याशी आत्ताच बोलायचं आहे. त्यावर ती म्हणते, मी अभ्यास करत आहे. तर तो म्हणतो, तो अभ्यास तुम्ही जरा थोडा वेळ बाजूला ठेवा. त्यावर ती म्हणते, नाही पार्थ, खरं तर मला आत्ताच लिंक लागली आहे. त्यावर तो म्हणतो, तुमची लिंक जरा बाजूला राहू द्या, इथे मला कशाची कशालाही लिंक लागत नाही आहे आणि त्यामुळे विचारांनी माझं डोकं देखील दुखत आहे.
त्यानंतर
तर ती म्हणते, मला तरी देखील नाही बोलायचं आहे. त्यावर तो पार्थ म्हणतो, काव्या तुम्हाला नेमकं काय झालं आहे? खरं तर तुम्ही रूम बदलल्यापासनं फारच विचित्रसारखं, तुम्ही देखील बदलल्यासारखंच वागत आहात. खाली आई देखील वेगळंच बोलत होती, नेमकं काय झालं आहे? त्यानंतर ती काव्या म्हणते, पार्थ तुम्ही आईच्या वागण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण ह्या वयामध्ये बायकांना असे त्रास होतात, चिडचिड होणं, मूड स्विंग, मेनोपॉजमध्येही असं होऊ शकतं. त्यावर तो म्हणतो, हे असं काहीही नाही आहे, मला चांगलंच माहीत आहे, कारण तुम्ही देखील अशा नाही आहेत आणि आई देखील असं नाही आहे, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण काय झालं आहे तुम्ही हे का सांगत नाही आहेत? त्यावर ती म्हणते, एकदा सांगितलं ना पार्थ, काहीही झालेलं नाही आहे. त्यानंतर ती काव्या चिडते आणि म्हणते, तुम्हाला एकदा सांगितलं ना की नाही होत म्हणून, तरी देखील तेच तेच प्रश्न तुम्ही का विचारत आहात? काहीही झालेलं नाहीये, जा बरं आता तुम्ही इथनं, असं ती काव्या त्या पार्थला म्हणत असते. त्यानंतर तो पार्थ म्हणतो, ठीक आहे, लगेचच हा विषय मी सोडून देतो, पण हीच गोष्ट एकदा तुम्ही माझ्या डोळ्यामध्ये बघून सांगा.
तर
तो पार्थ म्हणतो, बोला ना काव्या, माझ्यापासनं तुम्ही काही लपवत नाही आहात ना? त्यावर त्या काव्याला मानिनी काकू तिला जे बोललेलं असतात ते सर्व त्या काव्याला आठवतं. त्यानंतर ती दाराकडे देखील बघत असते. तेवढ्यातच तो पार्थ तिला म्हणतो, तुम्ही सततच तिकडे काय बघत आहात? तुमचं तिकडे का लक्ष आहे? नेमकं काय झालंय? मी तुम्हाला परत एकदा विचारत आहे काव्या. त्यावर ती काव्या म्हणते, तुम्ही प्लीज जा ना इथनं. त्यावर तो म्हणतो, मी इथनं जाणार नाही, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथनं कुठेही जाणार नाहीये. त्यानंतर ती काव्या म्हणते, पार्थ तुम्ही प्लीज मला समजून घ्या, तुम्ही असं का करत आहात? तुम्हाला माझं ऐकायचं नाहीये का? आणि जर तुम्हाला माझं ऐकायचंच नसेल तर ठीक आहे, मीच इथनं निघून जाते. आणि त्यानंतर ती काव्या तिथनं निघून जायला लागते. तर तेवढ्यातच तिथे पार्थ तिचा हात पकडतो आणि तिला थांबवून घेतो. तिला हात पकडूनच धरलेला असतो पार्थने. तेवढ्यातच तिथे मानिनी येते आणि मानिनी हे सर्व प्रकार बघते की त्या पार्थने काव्याचा हात पकडलेला आहे. आणि इकडे जीवा आनंदाने नंदिनीला हाका मारत आलेला असतो आणि नंदिनी तिच्या रूमची साफसफाई करत असते. त्यावर तो नंदिनीला पाहिल्या पाहिल्या आधी नंदिनीला हक करतो आणि म्हणतो, नंदिनी मी फारच आज हॅपी आहे कारण आपल्याला फंडिंग मिळालं आहे, असं तो जीवा त्या नंदिनीला सांगत असतो. तर तो म्हणतो, नंदिनी हे फक्त तुझ्यामुळे शक्य झालं आहे, आता मी माझ्या पायावर उभा राहिलो आहे, खरंच मी तर आज फारच आनंदी आहे, मला असं वाटत आहे की मी जगाच्या सर्वात उंच शिखरावरच उभा आहे की काय, आणि हे फक्त तुझ्यामुळे शक्य झालं आहे. त्यानंतर तो म्हणतो, नंदिनी मला आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं आहे. त्यावर ती म्हणते, हो तुम्ही नक्की व्हाल जीवा. त्यावर ती म्हणते, आणि मी बायको म्हणून सततच कायम तुमच्या पाठीशी उभी असेल. त्यावर तो म्हणतो, तू माझ्या पाठीमागे नाही तर माझ्या सोबत हवी आहेस मला. तर ती नंदिनी आणि तो जीवा त्यांनी एकमेकांना हक केलेलं असतं, तर ते एकमेकांना बाजूला होतात. त्यानंतर इकडे ती मानिनी त्या पार्थने काव्याचा हात पकडलेला आहे हे पाहून तिथे येते आणि त्यानंतर पार्थ काव्याचा हात सोडून देतो. त्यावर ती काव्याला म्हणते, काव्या काय चालू आहे, तुला तर अभ्यास करायचा होता ना. त्यानंतर तो पार्थ म्हणतो, आई ते जाऊ दे अभ्यासाचं, पण तू सांग तुझं काय चालू आहे, तुला काय झालंय आई. त्यावर ती म्हणते, अरे असं काही नाही, आता लेकरं जर आईवडिलांना खोटं बोलली तर वाईट तर वाटतंच ना. आणि त्यानंतर ती म्हणते, पण तू जसं समजतो आहेस ते काहीही नाही, असं ती मानिनी त्या पार्थला सांगत असते. त्यावर तो पार्थ विचारतो, आई नक्की काही नाही आहे ना तसं? त्यावर ती म्हणते, हो बाबा पार्थ, खरंच नक्की तसं काही नाही आहे, तू जसा विचार करत आहेस तर खरं तर तू तुझं सांग, तू इथे काय करत आहेस, म्हणजे तुला काही काम नाही आहे का? त्यावर तो म्हणतो, आई आता तूच सांग, तुमच्या दोघींचे विचार माझ्या मनामध्ये डोक्यामध्ये घोळत असल्यास माझं कामामध्ये कसं मन लागेल? तर तो म्हणतो, माझं मन सरभैर झालं आहे, कारण घरामध्ये सततच तसं काही ना काही घडत आहे आणि त्यामुळेच मी काव्याशी बोलायला आलो होतो, मी तुझ्याबद्दलच काव्याला बोलत होतो. त्यावर तो पार्थ म्हणतो, अगं आई माझं गट फिलिंग सांगत आहे नक्कीच काही ना काही झालं आहे, त्यामुळे मी काव्याला विचारायला आलो होतो, पण त्या काही सांगतच नाहीये. त्यावर मानिनी म्हणते, तिच्याकडे सांगण्यासारखं काही आहे का पार्थ? त्यानंतर ती म्हणते, आणि तू सांग, ती आता अभ्यास करण्यासाठी इथे आली आहे ना, मग जर तू असं सततच तिच्याकडे आलास तर तिचा अभ्यास कसा होईल? तू चल बरं माझ्यासोबत माझ्या रूममध्ये, मला तुला काहीतरी बोलायचं आहे असं म्हणून मानिनी त्या पार्थला तिथनं घेऊन जाते. आणि त्यानंतर इकडे तो जीवा नंदिनीला म्हणत असतो, सॉरी ते एक्साइटमेंटने माझ्याकडनं चुकून मी तुला हग केलं. त्यावर ती म्हणते इतकं काही नाही, असू देत, कधी कधी चुकून होतं असं. त्यानंतर तो म्हणतो हो चुकूनच झालं माझ्याकडनं. त्यानंतर तो म्हणतो पण मला एवढं मोठं यश मिळालं आहे तर तू मला कॉंग्रॅट्स करणार नाहीस का? त्यानंतर ती नंदिनी त्या जीवाला कॉंग्रॅट्स करते. आणि इकडे त्यानंतर तो जीवा म्हणतो जा आता नंदिनी, छान एक चहा बनवून आण, मला तुला सगळं काही सांगायचं आहे की मला फंडिंग कसं मिळालं. त्यानंतर ती म्हणते लगेच आणते. आणि त्यानंतर जीवा तिला सांगायला लागतो मी कॅफेमध्ये गेलो, तिथे माझं चार्जर विसरलं आणि एका बॉसने मला चार्जर दिलं, त्याची मदत केली आणि त्यानेच मला फंडिंग दिलं आहे, कारण तोही अशा न्यू स्टार्टअप करणाऱ्या यंगस्टरला शोधत होता. त्यानंतर इकडे तो पार्थ मानिनीला म्हणत असतो, आई तुला नक्की काही झालेलं नाही आहे ना, कारण मी बघत आहे तर तुझा चेहरा फारच बदललेला आहे आणि सारखं तू मला अपसेट देखील दिसत असतेस आणि काळजीमध्येही असतेस, नेमकं काय झालं आहे आई, असं पार्थ त्या मानिनीला विचारत असतो. त्यानंतर मानिनी मनामध्ये स्वतःचा विचारच करत असते की काय करावं, काव्याबद्दल पार्थला सांगावं का तिच्या अफेअरबद्दल, असा ती स्वतःच्या मनाशीच विचार करत असते. आणि त्यानंतर पार्थ तिला विचारतो, काय म्हणतेस आई, सांग ना, तू मला काय सांगणार होतीस, अशी गप्प का आहेस, बस इथे, असं तिला म्हणत असतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे आशाताई कपडे घेऊन येतात आणि आशाताईंनी काव्याचा ड्रेस देखील त्या कपड्यांमध्ये आणलेला असतो आणि त्याच्या ड्रेसवर एक डाग पडलेला असतो. त्यावर तो पार्थ म्हणतो, आशाताई थांबा एक मिनिट, हा तर काव्याचा सगळ्यात फेवरेट ड्रेस आहे आणि हा डाग कसला पडला आहे. त्यावर त्या म्हणतात, कसं आहे ना दादा, ते मी सगळे कपडे एकसोबतच मशीनला टाकले होते, कदाचित दुसऱ्या कपड्याचा रंग त्या टॉपला लागला असेल. त्यावर तो म्हणतो, कसं करता तुम्ही अशी कामे, कसं करता? त्यावर त्या म्हणतात, सॉरी, मी त्या इकडे मी लगेचच धुवून टाकते, असं त्या आशाताई पार्थला म्हणतात. तर तो पार्थ म्हणतो, नाही नको, तुम्ही हा ड्रेस ड्रायक्लीनला टाका, मी लगेचच पैसे देतो. त्यानंतर त्याचं हे पाहून तो मानिनी म्हणत असते, हा तर निदान नुसता त्या काव्याच्या ड्रेसवर लागलेला डाग देखील सहन करू शकत नाहीये, तर मग तिच्या चारित्र्यावरचा डाग पार्थ कसा सहन करेल, असा विचार करत असते. त्यानंतर पार्थ म्हणतो, आई बोल ना, तू मला काय सांगणार होती? त्यावर ती म्हणते, खरं सांगू का पार्थ, आत्ता माझी फारच कामे पडले आहेत आणि ते नंतर होणार नाहीत, मी आत्ता माझी कामे करते, आपण नंतर बोलूया. त्यावर तो म्हणतो, आई तुला झालेला त्रागा त्रास मी नाही पाहू शकत. प्लीज आई, तुझ्या मनामध्ये काय आहे तू मला सांग, असं पार्थ मानिनीला म्हणत असतो. त्यावर तो पार्थ म्हणतो, आई इथे बस, माझ्या आईच्या मनामध्ये काय आहे हे मला कळालंच पाहिजे. त्यावर ती म्हणते, अरे पार्थ, मी खरंच सांगते, एवढं मोठं असं काही नाही. त्यानंतर पार्थ त्या मानिनीला विचारत असतो, आई माझी आणि काव्याची मैत्रीची गाडी पुढे जात नाहीये म्हणून तुला त्रास होत आहे का? तू त्याचा विचार करत आहेस का की युगचं तुला टेन्शन आलं आहे, असं तो पार्थ मानिनीला विचारत असतो. आणि इकडे काव्याचा इन्सल्ट करून त्या वसुआत्या बोललेल्या असतात, त्यामुळे पार्थला राग येतो. पार्थ म्हणतो, आता तुम्ही या घरामध्ये असं अपमान करून कोणालाही बोलायचं नाही, मला हे चालणार नाही. तो असं रागामध्ये वसुआत्याला आणि रम्याला म्हणत असतो. तेवढ्यातच त्याला ठसका लागतो आणि ती काव्या पाण्याचा ग्लास देते. तर मानिनी तिच्या हातातला पाण्याचा ग्लास घेऊन स्वतः पार्थला पाणी पाजते. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनी वसुआत्याला आणि रम्याला म्हणत असते, आता जर का पुन्हा तुम्ही माझ्या घरातल्या माणसांना, माझ्या लोकांना जर पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही, मी स्वतः तुम्हाला घराच्या बाहेर हकलावून देईल. आणि त्यानंतर वसुआत्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असतात, आता मी जो काही त्रास देणार आहे तो तुला देणार आहे, तुझ्या माणसांना नाही. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.